राज्यातील गोवंशाचे संवर्धन करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या W W W dot Mahagoseva Aayog organisation या नवीन संकेतस्थळाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूरमध्ये अनावरण करण्यात आले. विधानभवनातील समिती सभागृहात हा संकेतस्थळ अनावरण समारंभ झाला. राज्यामध्ये देशी गोवंशाचे संवर्धन, संरक्षण आणि कल्याण करण्यासाठी आणि त्याकरिता कार्यरत असणाऱ्या संस्थांचे पर्यवेक्षण करण्यासाठी गोसेवा आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. राज्यात एक कोटी एकोणचाळीस लाख गोवंश असून त्यामध्ये तेरा लाख देशी गायी असल्याची माहिती अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी यावेळी दिली. सर्वसामान्य जनता आणि गोवंश संवर्धन करणाऱ्या संस्थांसाठी या संकेतस्थळाच्या माध्यमातून एका क्लिकवर माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. संकेतस्थळाच्या अनावरण कार्यक्रमाला राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, गोसेवा आयोगाचे सदस्य संजय भोसले, डॉक्टर नितीन मार्कंडेय, उद्धव नेरकर, सुनील सूर्यवंशी, सनत कुमार गुप्ता, दीपक भगत उपस्थित होते.